हॅलो, नमस्कार. मी खुशबू शिवाजी शेलार आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर इथे हर्षला मी झोपवलं होतं, आईने कपडे धुतले आणि तिला मी म्हणाले मी कपडे वाळत टाकते, तू दु दुसरं काहीतरी काम आवरून घे, जेणेकरून आपली कामं पटापट होतील दोघींनी मिळून केल्यावरती. आणि हर्ष एकदाचा उठला ना की काहीच करून देत नाही. आणि इथे माझ्या केसांचा अवतार तुम्ही पाहिलाच असेल, हे हर्षने केलं आहे. मी व्यवस्थित कप केस विंचरले होते, पण हर्ष माझी केसं ओढतो. तुम्हाला माहीतच असेल लहान मुलं कशी मस्ती करतात ते. आणि केसांवर माहीत नाही का ते केसांनाच ओढतात, केसं आणि मंगळसूत्र हेच. चला तर मग इथे माझी कामं मी पटापट आवरून घेते, कपडे वगैरे. कामं आवरून झाल्यावर हर्ष झोपला होता म्हणून म्हटलं पटकन जेवून घ्यायचं. इथे मी मसाले भात केला आहे वाटाणे आणि बटाटे टाकून. त्यानंतर पापड आहे आणि लोणचं आहे. माझी तब्बेत जरा बरी नव्हती म्हणून मी सिंपल आणि साधं जेवण केलं आहे आज. इथे हर्ष झोपला आहे म्हणून पटकन जेवून घेते, नंतर तो मला जेवून देणार नाही. तो ताट ओढतो येऊन आणि मग रडतो जेवायला बसलं की. मग त्याला घेऊन जेवणं शक्य होत नाही, कारण तो हर्ष अजूनही झोपलाच आहे. त्यामुळे म्हटलं आपण पटकन कपड्यांच्या घड्या कराव्या, व्यवस्थित कपडे ठेवावेत घडी करून. दोन दिवसांचे कपडे घडी करायचे राहिले होते. हर्षला वॅक्सिन दिलं होतं त्यामुळे तो काही करून देत नव्हता, म्हणून त्यालाच घेऊन बसायचे मी. आणि हे दोन दिवसाचे कपडे आहेत तर मी पटकन घडी करून घेते आणि व्यवस्थित कपाटात ठेवते. आणि या व्हिडिओला मी व्हॉइस ओव्हर देते. ॲक्च्युली मी बहुतेक व्हिडिओजला व्हॉइस ओव्हर करते आणि जर तुम्हाला डिस्टर्ब होत असेल तर प्लीज समजून घ्या, कारण आवाज नीट येत नसेल. त्याचं कारण हे की फॅन चालू असतो आणि फॅनशिवाय हर्ष झोपत नाही, त्याला फॅन लागतो. गार पड गार असेल तरीसुद्धा त्याला फॅन लागतोच लागतो, म्हणून इथे मी फॅन चालूच ठेवते.
त्यानंतर इथे मी वाटण तयार करत आहे. आईला वाटण पाहिजे होतं, वाटण आणि शेंगदाण्याचं कूट, तर इथे मी तिला करून देत आहे. तर इथे वाजले होते संध्याकाळचे सहा वाजून वीस मिनटं. हर्षला मी आज बाहेर नेलं नव्हतं पायरीवर, म्हणजे पायरीवर बसायला, गाड्या पाहायला. त्यामुळे इथे मी स्वतःचा अवतार आधी व्यवस्थित करून घेते, केस विंचरून घेते, फ्रेश वगैरे होते छान आणि नंतर मग त्याला घेऊन जाते. दिवसभर अवतार तुम्ही पाहिलंच असेल आधीच्या क्लिप्समध्ये कसा अवतार होता माझा. सो यामुळे मी विचार केला स्वतःचा अवतार आधी व्यवस्थित नीट करून घेते.
तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा वाजून वीस मिनटं आणि दुपारपासून काही मी हर्षला नेलं नव्हतं बाहेर, म्हणून आत्ता आम्ही चाललो आहे जिन्यावर बसायला. त्याला फार मजा वाटते गाड्या बघायला, येतात जातात गाड्या बघतो तो, त्याला काय माहिती काय मजा वाटते. आता हे बघा, बघायची मस्ती बघा. चला बाय बाय कर, बाय.
तर इथे आम्ही गाड्या बघून आल्यानंतर आम्ही घरी भाजी निवडत होतो आणि नेहमीप्रमाणे हर्ष मला मदत करायला आला. <laughs> कोणाकोणाचं बाळ असं आहे मस्तीखोर, प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथे एक किलो मटार आहे ते मला निवडून ठेवायचे आहे आणि कोथिंबीरसुद्धा आहे तीसुद्धा मी निवडून ठेवली. हर्ष काही केले ना, काही केलं तर झोपतच नव्हता तो. त्याला झोप आलेली पण त्याला मस्तीसुद्धा करायची होती म्हणून तो झोपतच नव्हता. आणि शेवटी म्हटलं जाऊ दे, हा काय झोपणार नाही, आपण आपली कामं करून घ्यावी, म्हणून मी इथे भाजी निवडायला घेतली. आणि तुम्ही बघू शकता काय करतोय तो. आणि सगळे मटार वगैरे सगळं त्यांनी पसरून ठेवलं होतं फरशीवरती, ते मी नंतर आवरलं. म्हटलं जाऊ दे, जो काही पसारा करायचा असेल त्याला करू दे, त्याला खेळू दे जसं पाहिजे तसं. कारण हल्ली कसं झालं आहे, त्याच्या हातातून वस्तू मी घेतली ना तर तो रडतो, त्याला तो चिडतो अक्षरशः. म्हणून म्हटलं जो काही पसारा करायचा आहे त्याला खेळायचं आहे खेळू दे, नंतर मी आवरेन पसारा. कोणाच्या घरी असं असं घडतंय सध्या, प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कोणती ट्रिक वापरता बाळाला, म्हणजे कसं तुम्ही सांभाळता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग मी भाजी वगैरे व्यवस्थित निवडून घेते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स देखील करा. आणि काही सजेशन असतील, काही आयडियाज असतील तर प्लीज मला कमेंट्सद्वारे माझ्यासोबत शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.